या पृथ्वीवर दोनशेपेक्षा जास्त देश अस्तित्वात आहे, त्यामुळे हे जग मोठ्या आणि लहान देशांनी भरलेलं आहे. मुळात दोन सर्वात महत्त्वाचे घटक आहे ज्यावर देशाचा आकार ओळखला जातो आणि ते दोन घटक म्हणजे एक मोठा किंवा लहान देश म्हणून ओळखला जातो. या वस्तुस्थितीवर आधारित आहे की त्या देशाने पृथ्वीचा किती भूभाग व्यापला आहे आणि दुसरा घटक म्हणजे एकूण लोकांची संख्या किती आहे. त्यामुळे देशाचा आकार तेथील लोकसंख्येनुसार समजते की देश लहान आहे किंवा मोठा आहे. आता याच निकषानुसार जमिनीच्या आकारानुसार रशिया देश मोठा आहे तर लोकसंख्येनुसार चीन मोठा देश आहे. त्याचबरोबर जमिनीच्या आकारानुसार आणि लोकसंख्येनुसार जगातील सर्वात लहान देश म्हणजे व्हॅटिकन सिटी आहे. जगातील सर्वात लहान देश जो पहिल्या क्रमांकावर येतो तो व्हॅटिकन सिटी आहे, ज्याला होली सी म्हणून देखील ओळखले जाते. या देशाची एकूण लोकसंख्या आठशे पन्नास जवळपास आहे आणि देशाचे क्षेत्रफळ फक्त झिरो पॉईंट चौवेचाळीस चौरस किलोमीटर आहे, म्हणजेच एकशे दहा एकर आहे. आपल्या देशात नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी पन्नास ते साठ एकर जमीन पाहिजे. मग विचार करा या देशाचा आकार किती असेल. व्हॅटिकन सिटी देश इतका लहान आहे की जगभरातून पर्यटक येतात आणि फक्त एका दिवसात संपूर्ण देश पाहू शकतात. या देशात जगातील सर्वात मोठे चर्च आहे जे सेंट पीटर बॅसिलिका म्हणून ओळखले जाते, ज्यात जुन्या काळापासून चर्चच्या भिंतीवर काही आश्चर्यकारक कलाकृती आणि भिंतीचित्र आहेत. या देशात पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या पादरी म्हणून आहे. हे शहर जगभरातील ख्रिश्चनांसाठी सर्वात पवित्र क्षेत्र मानले जाते. त्याचबरोबर या देशात कोणतीही आर्मी नाही. देशाची सत्ता ही तेथील पोपच्या हाती असते. देश जरी लहान असला तरी देश विदेशातून हा देश पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे या देशाचं उत्पन्नसुद्धा मोठं आहे. ऐतिहासिक वास्तूसोबतच या देशाला एक अलौकिक सौंदर्य लाभले आहे. जगातील आश्चर्यकारक देशापैकी हा व्हॅटिकन देश आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.